या प्रश्नावर खरंतर जास्त वेळ देण्याची अध्यक्ष महाराज आवश्यकता आहे सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तरात पैगंदा सांगितलं की अडीच हजार कोटी रुपयाची फसवणूक झाली म्हणजे एक हजार कोटीचा गॅप पडणार अध्यक्ष महाराज राजस्थान मध्ये प्रॉपर्टी आहे दोन हजार अकरा पासून फक्त मैत्रेय कंपनी नाही कर कर गया गया या राज्यामध्ये एकवीस हजार पाचशे अठ्ठावीस कोटी आपण पोलिसांवर खर्च करतो आणि वर्षाला पन्नास हजार कोटीच्या फसवणुकी होत आहे आपल्या जनसुरक्षा विधेयकासारखं धनसुरक्षा विधेयक आणावं लागेल या कायद्याच्या अंतर्गत प्रॉपर्टी जप्त करणे मग तिच्या लिलावाकरता परमिशन घेणे मग त्याची विक्री करणे या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे आपण फार काय त्यात यशस्वी झालेलो नाही फार कमी आपण त्यात यशस्वी झालो आहे अध्यक्ष महाराज खरं तर या प्रश्ना प्रश्नावर देतो अध्यक्ष महाराज या प्रश्नावर तर जास्त वेळ देण्याची अध्यक्ष महाराज आवश्यकता आहे सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तरात पायगांदा सांगितलं की अडीच हजार कोटी रुपयाची फसवणूक जागी मागमत्ता जप्त साधारणतः था, दीड हजार कोटीच्याच होणार आहे त्याच्या आसपास होणार आहे म्हणजे एक हजार कोटीचा गॅप पडणार आहे अध्यक्ष महाराज राजस्थान मध्ये प्रॉपर्टी आहे दोन हजार अकरा पासून फक्त मैत्रेय कंपनी नाही या राज्यामध्ये एकवीस हजार पाचशे अठ्ठावीस कोटी आपण पोलिसांवर खर्च कर करतो आणि वर्षाव्या पन्नास हजार कोटीच्या फसवणुकी होत आहे आपल्या जनसुरक्षा विधेयकासारखं धनसुरक्षा विधेयक आणावं लागेल आणि म्हणून माझे स्पेसिफिक आपण अध्यक्ष महाराज स्वतः वकील आहात खरं तर अध्यक्ष नसता तर देशामध्ये एक उत्तम वकील म्हणून तुम्ही नामवंत तुमचा गौरव झाला असता ठीक आहे देश एका उत्तम वकील गागा मुकगा हे मला मान्य पण अध्यक्ष महाराज पण देशाला आज, चांगला अध्यक्ष मिळाला हे पण सांगा चांगला अध्यक्ष पण आज अध्यक्ष महाराज तुमच्याकडून निर्देशाची आवश्यकता आहे अंधे आता अध्यक्ष महाराज एकीकडे डाव्या कडव्या विचारसरणी जमिनीत गाडवलं पाहिजे माझे स्पेसिफिक अध्यक्ष महाराज प्रश्न आहे कारण फसवणुकीनंतर फसतो कोण अध्यक्ष महाराज श्रीमंत फसत नाही भ्रष्टाचारी दोन नंबरचा माणूस फसत नाही दहा हजार रुपये महिना कमवणारा एक लक्ष वीस हजार वर्षागा कमवणारा सहा लक्ष रुपये वर्षाचा कमवणारा दोन लाखाची पुंजी इथं गमावतो कारण त्याला मोह असतो म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न आणि तुम्ही समजू शकता तुम्ही निर्देश द्या पहिला अध्यक्ष महाराज यामध्ये अडचण काय एमपीआयडी कायद्याचा एक गुफोज आहे गुफोज काय की याच्यामध्ये जे कदम तीन अंतर्गत वित्तीय संस्था आस्थापने ठेवीदाराचे पैसे बुडवल्यास सहा वर्ष शिक्षा व एक लाख रुपये दंड आहे दुसरीकडे सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं अध्यक्ष का महाराज की पन्नास टक्के शिक्षा भोगल्यावर तो जमानतीसाठी अर्ज करू शकतो म्हणजे त्याची जमानत होते म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न सरकारला आहे की या गरिबांचे आशीर्वाद घेण्यासाठी सरकार या कायद्यामध्ये जसं आता पॉस्को गुन्ह्यामध्ये आपण वीस वर्ष शिक्षा देतो अध्यक्ष महाराज हा गरिबांवर अत्याचार आहे अध्यक्ष महाराज मग याची शिक्षा तुम्ही वीस वर्षापर्यंत वाढवणार आहात का कारण अध्यक्ष महाराज तुम्ही टेलिफोनवर स्वतः बघितलं अध्यक्ष महाराज आता टेलिफोनवर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सांगावं लागते हो की सायबर क्राईम पासून वाचा कुणी जजचं नाव सांगेल कुणी ठाणेदाराचं नाव सांगेल कुणी सीबीआयचं सांगेल म्हणून माझी पहिली पहिला स्पेसिफिक प्रश्न की वीस वर्षाची शिक्षा करता येईल का आय टी मध्ये वीस लाख रुपये दंड आहे तुम्ही एक लाख रुपये दंड काय केला अध्यक्ष महाराज तर यामध्ये या आता खूप वेळ झाला चौदा मिनिटं झाली नाही माझा प्रश्न मिनिटं जागा नाही नाही एकूण या प्रश्नावरती आपण चौदा मिनटं बोललो नाही ठीक आहे माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे तुम्ही वकील सगळा वीस वर्षाची शिक्षा आणि अध्यक्ष महाराज जो गुन्ह्यामध्ये त्याची रक्कम आहे त्याचा पंचवीस टक्के दंड असं कायद्यामध्ये बदल करणार आहेत का आणि दुसरा एक फक्त उदाहरण तुम्हाला सांगतो की एन सी टीच्या माध्यमातून एक पुण्याची केस जागी तुम्हाला माहित आहे डीएसके के कुलकर्णी अध्यक्ष महाराज त्यामध्ये सोळा हजार कोटीचा प्रॉपर्टीचं मूल्यांकन झालं एन सी ती प्रॉपर्टी आठशे सत्तावीस कोटीमध्ये विकली कारण एन सी टी एन सी टी हे तुमचं ऐकत नाही माझा स्पेसिफिक दोनच मुद्दे आहे की याची शिक्षा वाढवणार का आणि या संदर्भामध्ये एक बैठक सन्मान्य मंत्री गावणार अध्यक्ष मोदय सन्मान्य सुधीर भाऊंनी अतिशय महत्वाचा मुद्दा या ठिकाणी नजरे आणून दिलेला आहे सहा वर्षाची शिक्षा आता नवीन सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आणि आपण जे केलेलं आहे त्याप्रमाणे बेलेबल होते त्यामुळे सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा जर असेल तर त्याच्यामध्ये अधिक आपल्याला स्ट्रिक्ट अशा प्रकारची कारवाई करता येते त्यामुळे सुदृभाऊनी जरी वीस वर्षाची मागणी केली असली तरी शिक्षा वाढवण्याच्या संदर्भात आणि जे काही शेवटी कुठलीही शिक्षा ही कमेन्सरेट टू ऑफेन्स अशा प्रकारचीच वाढवता येते त्यामुळे कमेन्सरेट टू द ऑफेन्स ही जास्तीत जास्त जे काही वाढवता येईल त्या संदर्भातलं अमेंडमेंट करण्यात येईल एक लाख रुपये दंडाचा जो विषय त्यांनी सांगितलेला आहे त्यातही वाढ निश्चितपणे करण्यात येईल आणि तिसरं या निमित्ताने मी सांगू इच्छितो की खूप मोठ्या प्रमाणात हे सगळे ऑफेन्सेस झालेले आहेत हे ऑफेन्सेस झाल्यानंतर एम पी आय डीसारखा एक चांगला कायदा आपल्या राज्यामध्ये आहे परंतु या कायद्याच्या अंतर्गत प्रॉपर्टी जप्त करणे मग तिच्या लिलावाकरता परमिशन घेणे मग त्याची विक्री करणे या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे आपण फार काही त्यात यशस्वी झालेलो नाही फार कमी आपण त्यात यशस्वी झालो आहे आणि म्हणून राज्य सरकार या संदर्भात एक स्पेशल व्यवस्था उभी करेल की ज्या व्यवस्थेमध्ये काही आपण फायनान्शियल एक्सपर्ट्सला घेऊ काही आपण त्याच्यामध्ये आवश्यकता पडली तर आउटसोर्सिंगच्या माध्यमातून एखाद्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन करणारी यंत्रणा त्याच्यामध्ये घेऊ अशी एक कंप्लीट व्यवस्था ही राज्य सरकार तयार करेल की ज्याच्यामध्ये अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रॉसिक्युशनला किंवा पोलिसांना असिस्ट करण्याकरता ही व्यवस्था त्या ठिकाणी असेल जी कमीत कमी वेळेत प्रॉपर्टीज आयडेंटिफाय करणे त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन करणे आणि त्याची पुढची प्रक्रिया करणे यामध्ये आणि नंतर विक्री करणे या सगळ्या गोष्टीमध्ये ती पोलिसांना मदत करेल अशा प्रकारची एक व्यवस्था राज्य सरकार उभी करेल अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर हो चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका